नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आता हिवाळा आहे, थंडीचे दिवस चालू झाले, संध्याकाळी खूप भूक लागते, आपल्यालाही लागते आणि शाळेतून येणाऱ्या मुलांनाही लागते. तर त्यासाठी आपण आज खाऱ्या शंकरपाळ्या करणार आहोत, म्हणजे जिरा शंकरपाळी. तर त्याचा मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. चला, साहित्यामध्ये हा मी मैदा घेतलाय चार वाटी. ह्या वाटीच्या मापाने मी चार वाटी मैदा घेतलाय आणि अर्धी वाटी तेल घेतलंय. आता हा तेल एकदम कडकडीत गरम करायचं, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतील. आणि मी टाकणार आहे त्यामध्ये हे बघा, हे जिरं घेतलंय, ही काळी मिरी पावडर आणि मीठ आणि पाणी. तर मी आता पीठ मळायला सुरुवात करते. ही काळी मिरी पावडर टाकते, हे जिरं आणि हे मीठ चवीनुसार, आणि थोडा आपल्याला ओवा लागेल आणि जरासं ओवा टाकायचा. बघा, ओवा घेतलाय जरासं. आता आपण तेलाचा कडकडीत मोहन करायचा आहे, तर मी तेल गरम करून घेते. आता आपण हे सर्व ओवा, मीठ, काळी मिरी पावडर हे सर्व टाकलं. हे सर्व पिठामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं आणि आता तेलाचं मोहन टाकते. चमच्याने हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे आता तेल तेल ओतलं ना, तेलाचं मोहन ओतलं की गुटळ्या होतात, त्या गुटळ्या जरा फोडून घ्यायच्या. पुन्हा एकदा सांगते, पिठामध्ये मी काय काय घातलं. ओवा, तीळ, मीठ आणि काळी मिरी, एक एक चमचा घेतलं सर्व.
आता हे साधंच पी पाणी आहे, साधं पाणीच ओतून पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडं घट्ट मळायचं. बघा आपलं आता पीठ मळून झालंय. कसं मळून झालंय, मस्त असं छान मळून झालंय पीठ आपलं. आता मी शंकरपाळ्या करायला घेते. असं छान पीठ आपलं मळून झालंय. आणि मी तेलाची जी वाटी दाखवली ना त्या वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलं आणि त्याच वाटीने दीड वाटी मला पाणी लागलं पीठ मळायला. चार वाटी पिठाला मला दीड वाटी पाणी लागलं. आता शंकरपाळ्या लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते सर्व. आता मी पोळी लाटून घेते एवढ्या गोळ्याची. हां, ही मी आता पोळी लाटून घेतली. आता आपण कापूया शंकरपाळ्या. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊया. आणि ही कढई माझी तळण्याचीच कढई आहे, मी ह्याच्यातच सर्व तळते, फक्त तळण्यासाठी वापरते ही कढई. आपलं तेल आता गरम झालंय, आता शंकरपाळ्या सोडते. आता आपल्या शंकरपाळ्या तळून झालेत ना. बघ कसं कलर आलाय छान गोल्डन.
ह्या रंगावर तळून घ्यायच्या. खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. आणि जिरं जास्त घाला जरा शंकरपाळ्या करताना, जिऱ्याचा स्वाद त्यामध्ये छान लागतो. अगदी मोनॅको बिस्किटासारखे लागतात. आणि तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. एकदम खुसखुशीत झालेत.